या संपूर्ण रचनेत एक जो ऑपरेटिव्ह पार्ट आहे तो असा आहे की ही अतिरिक्त जागा ठाकरेंना कुणाच्या तरी फायद्यासाठी वापरायची होती. तुमच्या लेखी हे मेकॅनिझम आहे का भ्रष्टाचाराचं मातोश्रीचं?
भ्रष्टाचाराच्या मेकॅनिझममध्ये उबाठा सेना PhD करेल. संशोधन करणाऱ्यालाही संशोधन कुठली बायफोकल किंवा अजून कुठली लेन्स लावली, अगदी उद्धवजींच्या असलेल्या फोटोशूटच्या कॅमेरामधली तरी सापडणार नाही, अशा सूक्ष्म पद्धतीने भ्रष्टाचाराचे 140 प्रयोग किंवा 1400 प्रयोग हे उबाठा सेनेने केलेले आहेत आणि वेळोवेळी आम्ही त्यांना उघडं केलेलं आहे. आणि म्हणून भूखंडाचं श्रीखंड खाणाऱ्या शरद पवारांबरोबर त्यांनी गेल्यावर हा मोकळा भूखंड जो निर्माण होणार होता तोही कोणाच्या तरी घशात घालण्याचा हा त्यांचा डाव होता. याच्याबद्दल माझ्या मनामध्ये संपूर्णतः शंकाविरहित माझं मत आहे.
मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यात तुम्ही हा उद्धव ठाकरेंना सल्ला देऊ इच्छिता का की कसा करावा भ्रष्टाचार, त्याचे 101 मार्ग असं पुस्तक त्यांनी लिहावं?
मला असं वाटतं त्यांनी कसे केले 1400 प्रयोग ते पुस्तक मी लिहून त्यांना भेट देईन.